नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव आहे सचिन आणि Basic Maths Marathi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघत आहोत गणित इयत्ता 5वी धडा किंवा प्रकरण 6वे कोन आणि त्याच्या उदाहरण संग्रह 27, त्याच्यातला पहिला प्रश्न दिला आहे. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा. चला तर सुरुवात करू. काय आहे, परिसरात आढळणाऱ्या समांतर रेघांनी दोन उदाहरणे सांगा. समांतर रेषांची दोन उदाहरणे तुमच्या परिसरात सांगितले, त्याच्यातलं आपण पहिलं सांगू शकतो आपल्या सर्वांच्या ओळखीचे म्हणजेच काय, खिडकींचे गंज. खिडकींचे गंज नाही गज, खिडकीचे गज जे शलिये लावलेले असतात आडवे किंवा उभे. पहिलं उदाहरण तर काय घेऊ शकतो आपण, खिडकीचे गज. दुसरं उदाहरण तर घेऊ शकतो शिडीच्या पायऱ्या. शिडीच्या पायऱ्या किंवा तिसरं घेऊ शकतो आपण शिडी. आपण जर लिशन सांगतो, आपण त्याला शिडीच बोलतोय, जे आपल्या चढण्यासाठी वापरतात त्याचे पायऱ्या म्हणजे जे पावके असतात त्याला आपण पायऱ्या सांगतो ते, किंवा उभे बाजू, उभ्या बाजू. शिडी म्हणजेच या प्रकारचे असते, या प्रकारचे असते म्हणजेच उभे, काय शिडीचे उभ्या बाजू, शिडीच्या उभ्या बाजू, शिडीच्या काय उभ्या बाजू. अजून काय घेऊ शकतो आपण, दार, दाराचं घेऊ शकतो का आपण? दाराचा जो दार कसं असतो किंवा दार ज्याच्यात फिट करतो ते सुद्धा काय एकमेकांना समांतर असतात, म्हणजेच उभे जे आहेत, उभे असतात ते काय आहेत, समांतर आहेत. दुसरा प्रश्न काय दिलेला आहे, परिसरात आढळणाऱ्या लंब रेघांच्या दोन उदाहरणे सांगा. परिसरात लंब रेघांनी दोन उदाहरणे म्हणजेच लंब म्हणजेच काय, या प्रकारचा असतो. किती अंशाचे कोन करतात, ही जमीन आहे, ही काय आहे, जमीन आहे, आणि जो उभा आहे तो जमिनीला काय आहे, लंब आहे. लंब आहे म्हणजेच किती अंशाचा कोन तयार करतो, काटकोन करतो, म्हणजेच 90 अंशाचा कोन तयार करतो. त्याच्यासाठी आपण जर उदाहरण घ्यायचे झालं तर काय, लाईटचा खांब, लाईटचा खांब हा काय जमिनीला काय असतो, लंब असतो. दुसरं सांगायचं झालं तर सरळ उंच झाड, हे सुद्धा काय जमिनीला लंबच असतं. तिसरं उदाहरण सांगू शकतो आपण खो खोचा खांब. खो खोचा खांब सुद्धा जमिनीला कसा असतो? लंब असतो. अशी तुम्ही भरपूर उदाहरणे घेऊ शकता तुमच्या आसपासच्या परिसरातली, जे तुम्हाला असे उभे असतील आणि 90 अंशाचा कोन तयार होत असतील ते काय आहेत? लंब आहेत. प्रश्न तिसरा काय दिलाय? खालील आकृत्या पहा. प्रत्येक आकृतीत दिलेल्या रेघा परस्परांना समांतर आहेत की लंब आहेत ते ठरवा व खालील चौकटीत लिहा. बघा, पहिलं दिलेलं आहे त्यांनी काय? समांतर रेषा, म्हणजेच ह्या रेषा अशा कितीही वाढवल्या तरी एकमेकांना छेदणार नाहीत, त्यांना काय बोलतात? समांतर रेघा म्हणतात किंवा समांतर रेषा म्हणतात. इथे तुम्हाला दिसत असेल ही रेषा, उभी रेषा आणि आडवी रेषा. काय हे किती अंशाचे कोन तयार करतात? 90 अंशाचे कोन करतात, म्हणून त्याला काय सांगतात? लंब रेघा किंवा लंब रेषा सांगतात. तिसरं काय आहे? समांतर रेषाच आहे किंवा समांतर रेघ. ह्या काय आहेत? समांतर रेघा आहेत. कारण की ह्या जर मी कितीही वाढवल्या तरी त्या छेदणार नाहीत. ह्या सुद्धा काय आहेत? समांतर रेघा आहेत. समांतर रेघा म्हणा किंवा रेषा म्हणा. आणि जो शेवटचा आहे हे काय आहेत? लंबरेखा. ह्याला काय म्हणणार तुम्ही? लंबरेखा. का? कारण की हे प्रत्येक कोन किती अंशाचे होतात? 90 अंशाचे कोन तयार होतात. म्हणून जिथे 90 अंशाचा कोन होत असतील, एकमेकांना रेषा छेदल्यावर 90 अंशाचे कोन तयार होत असतील, तर त्या रेषा काय असतात? लंबरेषा असतात किंवा लंबरेखा असतात. इथेच आपला उदाहरण संग्रह 27 सुद्धा संपलेला आहे. आणि जर तुम्हाला आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब केलंच असेल. धन्यवाद.